आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. नागपूर कोर्टात याचिका दाखल झाली होती की भंडारा जिल्ह्यामध्ये 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा झाला, त्यावेळी जलसंपदा मंत्री अजित पवार होते आणि हे त्यांच्यावर आरोप झाले होते. अशा आरोप झालेल्या अजित पवार सोबत भाजपने सत्ता स्थापन केली. शासनामध्ये बसलेला RRS BJP यांना सत्तेमधून उतरावं लागेल आणि त्यांना उतरवल्याशिवाय जिल्ह्याचा विकास होणार नाही, असे वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलेले आहे.
नागपूरच्या हायकोर्टामध्ये या भ्रष्टाचाराची असणारी जी काही याचिका दाखल करण्यात आली, त्यामध्ये 70,000 कोटीचा घोटाळा, 70,000 कोटीचा घोटाळा झाला म्हणून सांगण्यात आलं. ज्यांच्या कालावधीमध्ये हा घोटाळा झाला असे असणारे अजित पवार, अशाच असणाऱ्या पक्षाने ज्या मंत्र्यांच्या कालावधीमध्ये घोटाळा झाला अशा असणाऱ्या अजित पवारांना पक्षामध्ये घेतलं, हे आपण असणारा लक्षात.